श्रीराम उत्सव समिती कार्यालयाचे उद्घाटन. सविस्तर वृत्त असे की येत्या सतरा एप्रिलला येणारा रामनवमी उत्सव मोठ्या थाटात साजरा व्हावा या उद्देशाने यावर्षी जय्यत तयारी सुरू आहे. शहरातील युवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन नुकतीच श्रीराम नवमी उत्सव समितीची स्थापना केली आहे. या उत्सव समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच शहरातील सरदार चौक येथील कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रीय संत परमपूज्य ललितजी ना नागर महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीराम नवमी जन्मोत्सव समिती गठीत करून या समितीचे अध्यक्षपद ॲडव्होकेट जितेंद्र दुसाने यांनी श्रीराम नवमी उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम रेलचेल असणार आहे. यात प्रामुख्याने महारक्तदान शिबिर हे दिनांक चौदा एप्रिल रोजी असणार आहे. तसेच महिलांची मोटरसायकल रॅली ही पंधरा एप्रिल रोजी असणार आहे. तसेच सोळा एप्रिल रोजी श्रीराम मंदिर येथे सुंदरकांड असणार आहे. तसेच सतरा एप्रिल रोजी दुपारी महाआरतीचे आयोजन करण्यात आले. तसेच संध्याकाळी भव्य अशी शोभायात्रा ही एकशे आठ बालगोपालांना श्रीराम पेहराव करून सजीव देखावा करण्यात येणार आहे. ही शोभायात्रा शहराचे मुख्य चौकातून निघून श्रीराम मंदिर येथे समापन करण्यात येणार आहे, अशी समितीचे ॲडव्होकेट जितेंद्र दुसाने यांनी माहिती दिली आहे. याबाबत जितेंद्र दुसाने काय बोलले ते जाणून घेऊया. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जे महाराज नागरजी महाराज आपल्याला उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांच्या अमृत वचनांनी आपल्याला जो त्यांच्या शिवपुराण कथेचा जो आ एक आस्वाद घ्यायला मिळणार आहे, त्याचासुद्धा आपण सर्वांनी तिथे हजेरी राहून आपल्या धर्माविषयी, आपल्या समाजाविषयी, आपल्या आचार विचार संस्कृतीविषयी माहिती घ्यावी. तसंच सर्व प्रभू श्रीरामांचे जे भक्त आहेत त्यांनी रामनवमीच्या दिवशी जो आपला कार्यक्रम आहे सतरा तारखेला, त्याच्यात स्वयंस्फूर्तीने आणि मोठ्या उत्सवाने साजरा करावा आणि त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. आणि इथे आज आपले जे नागरजी महाराज उपलब्ध झाले त्यांच्याबद्दल मी सर्व समितीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच आयोजक जे आहेत शिवपुराण कथेचे त्यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो का त्यांनी महाराजांना आपल्या या कार्यक्रमाच्या उद्घाटनानिमित्त इथं आमंत्रित केलं आणि त्यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि.